शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी अर्थात टेट दोन हजार पंचवीस परीक्षा देऊन निकालाची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी लोटत आला, अद्यापही निकालाची या ठिकाणी आपल्याला प्रतीक्षाच आहे. गेल्या दोन हजार बावीसच्या टेटमध्ये एकवीस दिवसामध्ये त्या ठिकाणी निकाल जाहीर करण्यात आलेला होता, परंतु मित्रांनो आता हा जुलै महिनासुद्धा अर्धा होण्यात आला व संपण्यात आला, तरीसुद्धा या ठिकाणी निकालाची कुठलीही शक्यता आपल्याला दिसत नाही. त्यामुळे नेमका निकाल केव्हा लागेल व निकालमध्ये तर काही गैरप्रकार तर नाही ना, अशी प्रत्येकाला शंका आपल्या मनामध्ये निर्माण झालेली दिसून येत आहे. मित्रांनो, प्रत्येक या ठिकाणी उमेदवार संभ्रमात पडलेला आहे, नेमका केव्हा निकाल लागेल, कारण या निकालावर आपलं पुढचं भविष्य अवलंबून असतं. निकाल लागत नाही त्यामुळे कुठेही चित्त लागत नाही व इतरही आपल्याला काही करता येत नाही. मग आपण आता नेमकं निकाल केव्हा लागेल, बघा या ठिकाणी त्या आप-, आपल्या परीक्षा परिषदेवर एक सूचना आलेली आहे मित्रांनो. या सूचनेमध्ये नेमकं निकालाविषयी काही दिलेलं आहे का, आपण या ठिकाणी प्रत्यक्ष त्या वेबसाईटवरील सूचनाच पाहूया मित्रांनो. बघा या ठिकाणी ही वेबसाईट आहे, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद दिलं आहे. बघा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी अर्थात टेट परीक्षा दोन हजार पंचवीस दोन मे दोन हजार पंचवीसच्या शुद्ध पत्रिकानुसार बी एड ॲपियर असणाऱ्या उमेदवारांनी बी एड उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक M S C dot tait दोन हजार पंचवीस at the rate Gmail dot com या मेलवर विहित मुदतीत पाठवावेत. विहित मुदतीनंतर आलेल्या गुणपत्रकांचा विचार केला जाणार नाही, याची गांभीर्याने नोंद घ्यावी. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी आपल्याला असं लक्षात येतं की लवकरात लवकर आता आपला निकाल डिस्प्ले होईल. त्यासाठी जे जे आपले बी एड उमेदवारांनी ॲपियरवर टेटचा फॉर्म भरला होता त्यांचा निकाल लागलेला आहे, त्यांनी आपले गुणपत्रक लवकरात लवकर त्यांना मेल करून पाठवावे, जेणेकरून आपला निकाल विहित वेळेत लागेल, लवकरच आपला निकाल डिस्प्ले होईल. धन्यवाद मित्रांनो.